नमस्कार शेतकरी मित्रांनो, उजनी धरणात रात्रीत मोठी आवक वाढली आहे. यामुळे उजनी धरण आता झपाट्याने भरत असून उजनी धरणाचे दुपारचे अपडेट आलेले आहे. यामध्ये उजनी धरणात किती क्युसेकने पाणीसाठा जमा होत आहे, तसंच उजनी धरण हा किती भरलेला आहे याचाच आढावा आपण या संपूर्ण घेऊत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच धरणाबाबत व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 17 जून 2025 आत्ता दुपारी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 90.87 TMC इतका झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा 27.21 TMC इतका आहे. सध्या उजनी धरणात 14,642 क्युसेकने आवक सुरू असून काल सायंकाळी ही आवक 11,719 एवढी होती. म्हणजे यात आज रात्रीला 3,000 क्युसेक्सने वाढ झाली आहे. तर आता दुपारच्या आलेल्या अपडेटनुसार उजनी धरण 50.79% एवढं भरलेले असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाच्या मंत्र्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.